2 मार्च म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थाने मागासवर्गीयांना स्वातंत्र्य दिले, सामाजिक न्याय, बंधुता प्रस्थापित होण्यासाठी नाशिक इथे सत्याग्रह केला आणि काळाराम मंदिर इथे सर्वसामान्यांना मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला. फक्त प्रवेशासाठी नव्हता तर सामाजिक न्याय सर्वांना मिळावा ही सामाजिक न्यायाची भूमिका होती, सामाजिक न्यायाचा तो लढा होता. आणि आपण आज बघताय की सर्वांना सहजरित्या प्रवेश मंदिरात मिळत असताना 21व्या शतकामध्ये जालना जिल्ह्यामध्ये अशी घटना घडली की आमच्या धनगर समाजाच्या ओबीसी समाजामधील एक लेकरू, गरीबाचं लेकरू महाशिवरात्रीला दर्शनासाठी महादेव मंदिरामध्ये गेले असता प्रस्थापित जातीमधील, प्रस्थापित व्यवस्थेमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा कार्यकर्ता, ओपन समाजामधील कार्यकर्ता यांनी गरम सळईने चटके देऊन या कैलास बोराडे नावाच्या व्यक्तीवर हल्ला केला आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केला. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. सध्या ही महाराष्ट्रातील परिस्थिती आहे. गृह खातं तसेच सरकार, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याच्याकडे गांभीर्याने घ्यावं, अन्यथा धनगर समाज महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आंदोलन करेल, पेटून उठेल. धनगर समाजाला आणि ओबीसी समाजाला, विशेषतः मागासवर्गीयांना मला आव्हान करायचं आहे, तुम्ही अन्याय किती दिवस सहन करणार आहात? कधीतरी पेटून उठणार आहात की नाही? परत एकदा आपल्याला नवीन पद्धतीनं अन्याय हे मनुवादी लोक करत आहेत. या मनुवाद्यांना आत्ताच आळा घालण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे असे मी आवाहन करते. उद्या सोमवार आहे, मला वाटते उद्या कलेक्टर ऑफिसवर आणि SP ऑफिसवर सर्व समाज बांधवांनी एकत्रित यावं आणि आपल्या हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो हक्क दिलाय त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. महाशिवरात्री म्हणजे महत्व काय? जेवढे ज्योतिर्लिंग या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महादेवाचे जेवढे मंदिर आहेत ते सगळे मंदिर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी स्वतःच्या खर्चातून बांधलेले आहेत आणि त्याच अहिल्यादेवींच्या वारसदारांना, लेकरांना तुम्ही मंदिरात प्रवेश जाण्यापासून रोखताय. हे आज जरांगे पाटलाच्या मनुवादी लोकांना मला सांगायचंय, वेळीच सावध व्हा, नाही तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. धन्यवाद. जय मल्हार, जय हिंद, जय महाराष्ट्र.